जय भवानी जय शिवाजी ही घोषणा Kolhapur च्या गादीची आहे. शिवाजी महाराजांचा सन्मान असणारी प्रेरणादायी घोषणा आम्ही देतो. शिवाजी महाराजांच्या गादीविरोधात तुम्ही प्रचाराला आलेला आहात असं म्हणत राऊतांनी भाजपवर टीका केली आहे. त्यांच्या या टीकेला भाजपा आमदार Nitesh Rane काय उत्तर दिलंय पाहूयात.
तर जे मोदी Kolhapur आत छत्रपती शाहूंचा पराभव करण्यासाठी येऊ शकतात, जय भवानी जय शिवाजी घोषणाच त्या गादीची आहे ना. त्या गादीचा सन्मान, शिवाजी महाराजांचा सन्मान, शिवाजी महाराजांची प्रेरणा Mahrashtra ला, म्हणून जय भवानी जय शिवाजी ही प्रेरणादायी घोषणा आम्ही देतो. भवानी माता ही छत्रपतींची कुलदेवता, Mahrashtra आंची कुलदेवता, त्या कुलदेवतेवरच तुम्ही आघात करताय, शिवाजीवर आघात करताय आणि परत शिवाजी महाराजांच्या गादीच्या विरोधामध्ये प्रचाराला येत आहे. त्याच्यामुळे जय भवानी जय शिवाजी ही जी आमची घोषणा आहे ती प्रचाराची घोषणा नाही, लक्षात घ्या. आम्ही त्या घोषणेवर मतं मागत नाही.
मी संजय राजाराम राऊतला सांगेन की मग हाच नियम, हीच भूमिका तुम्ही साताऱ्यामध्ये का घेतली नाही? शिवरायांच्या वंशजांच्या विरोधात मग तुतारीचा उमेदवार का उभा आहे? मग जो नियम तुम्हाला Kolhapur ला लावायचा आहे मग तोच नियम तुम्ही साताऱ्याला लावा. तिथे तुम्ही गादीचा अपमान करत नाही आहात.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.